हॅलो मित्रांनो, Surya mannu vlog वर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे होळी. तुम्हा सर्वांना धुलीवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy Holi.
Happy Holi सर्वांना.
चला.
चला की मग. Happy Holi.
तुम्ही अशी
Happy birthday नाही. हा? तर मित्रांनो, मी चाललेलो आहे आता चिकन आणायला. चिकन घेऊन घरी परत जाणार आहे. चिकन वगैरे घेतलेलं आहे, तर जाऊ आपण आता घरी. घरी गेल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला. अद्रक 10ची द्या आणि कोथिंबीर 10ची द्या. किती? कितीला या?
हा. बघ त्याच्या लिहिले.
चिकन वगैरे घेऊन मी सगळं घरी आलेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गुड्डी पण आलेली आहे.
म्हणजे काय चकली चकली?
गुड्डी आलेली आहे. इथं काम चालू आहे आमचं. आता काय बनवू चालू आहे आता?
आम्ही बिर्याणीची तयारी करतोय.
Chicken biryani.
चिकन बिर्याणीची तयारी चालू आहे.
एक नंबरची. हे काय बोलतात त्याला, काय एकदम दुनिया बघत राहिलीस ना
ए माऊ, बघ ना ग.
Happy Holi, happy Holi बोल.
तर मजाच नाही करू शकत तू.
बाय. कुठं चालला?
happy Holy म्हणा. Happy Holi.
आणि तुम्ही अशी घाबरून
Happy birthday नाही, happy Holi.
नंतर कोणी सांगितलं ते बोलले पैसे
Holi.
Bye, लवकर या.
Bye. चलो, happy Holi बोलो. पिल्लू, अरे पिल्लू, तुझी गाडी आणला नाही? नाही आणायला गाडी? हां, ट्रक कुठं आहे तुझी ट्रक? हो, तसली ट्रक आणाव का तू? अरे नको, फोन है हाथ में. आपका वीडियो ले लूं? happy Holi बोलो सब. चलो, अभी घर जाएंगे हम लोग और हम भी होली मनाएंगे, है ना पिल्लू? <laughs>
घे, पिचकारी खालीच करून दे.
आता आमच्या इकडं मॅरिनेट वगैरे करून झालेलं आहे सगळं चिकन वगैरे. आता मी भात शिजवून घेते आधी आणि मग नंतर चिकन शिजवून घेणार.
पाणी पिणे नाही तर भेटत, पाणी गेलं.
असं केलं
हे बघ दीदी, जेवणाला नाव ठेवलं ना तर बोलायचं उठायचं आणि करायचं आणि खायचं.
आता बाहेर
और जो भी लेना दो लाना.
लाईट कलरचा लाव, कलरचा.
बराबर करतो ना.
हो.
खात नाही ते बाहेर आणलं तरी.
चायनीज.
त्याला चालेल.
बोलो बोलो, म्याव म्यावला बोलो बोलो. कुठे गेली बघ बर. बोलो तिला, बोलो गम्मा खायला.
पाणी पाणी.
क्या वो पेड़ है. मावाली मावाली बघ.
बाळा, फिश करून दाखव माऊला, कशी करते फिश. फिश करून दाखव असं बा असं.
मी चालू रोस्ट करायचा.
गुड्डीने पॉडकास्ट चालू केला पाहिजे, मिलिंद भाऊजी रोस्ट.
कशी झाले बिर्याणी?
चांगली झाली आहे.
छान झाले का?
छान छान.
भाऊजी जेवताय ना?
खूप छान झालेली आहे बिर्याणी, मज्जा आली.
Thank you.
पटकन तयार व्हा.
झालं ना जेवण?
झालं झालं, जेवण झालं. आता आपण जाऊयात मस्त होळी खेळायला.
काय हड्डी. चला मग, चला पटापट आपण जाऊ. आता 12:30 वाजले. हा.
ए, happy holi. मला वाटलं भूतच दिसते. भाऊ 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 असं मला
तसंच आहे.
Happy Holi पिल्लू, happy Holi.
Holi खेळे
मला पण.
मला मला बाबो लहू मुलग गया.
आता
happy holi भाऊजी.
थांबा, मी पण लावते आले.
ए बाहेर बाहेर.
happy Holi.
भाऊजी एवढं
मग मला एक बार लावून घ्या तुम्ही सगळेजणांनी, पुन्हा माझी बारी आता.
happy Holi.
माझा मला इकडे
बाहेर वानावं पूर्ण.
आम्हाला पण कलर लावा. ए, चला यार.
अरे इथं कशाला, इथं कशाला येडे आहेस का ग म्हणाले, इथं कशाला टाकले?
ए
आता इथं साफसफाई करावं लागते.
मजा आली, मजा आली. ओय, ह्याला घे.
भाऊजी वल्ला कलर नाही प्लीज, खराब होईल.
हे कुठे आहे ग?
कुठं ठेवलाय मध्ये मोबाईल?
बेडवर बघ.
चला.
होली है, ओ रंग बरसे. ओ my God, ये आ गया. बर बर.
चाललो बाहेर आम्ही चाललो.
हा बा, आमचा व्हिडिओ खराब करू नका.
ऐक.
आडवच काढ, आडवा आडवा.
माऊ बघा, माऊ बघा.
माझे केस का पकडला तुम्ही?
हाय पिलू, हाय करा इथं, हाय करा इकडे, हाय करा.
happy holi. चलो अभी किधर जा रहे हैं? मानकेश्वर बीच. आता आम्ही चाललेलो आहे मानकेश्वर बीचला मस्तपैकी.
तुम्ही पाहू शकता आमची गँग अजून पाठी पण आहे.
सगळेजण बघा, आज मस्त होळीचा दिवस आहे. सगळेजण काय आणि इकडे काल होळिका जाळलेली मस्त, अजून जळते ती.
सेल्फी घेणार.
बाय. हा, किती गर्दी आहे, सगळे लोक बीच वर चाललेले आहेत मानकेश्वर बीचला. इथंच गाडी लावायला पाहिजे होती व.
बघू पुढे, इथंच लावू आपण.
एन्जॉय करायला आलेलो आम्ही इकडं, पण पाणी खूप जवळ आहे, पण तरी बघा इकडं सगळेजण पावत आहे. आता आम्ही पण जाऊ थोडंसं एन्जॉय करायला. भाऊजी आलेले आहेत इकडं. आमचे कुठे गेले हे?
अबा बाबा, लय पाणी आलं इकडे. चल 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 तिकडे पुढे चल म्हणे. बघू शकता मित्रांनो किती पाणी आलेलं आहे इकडे. समुद्रावर आलेलो आम्ही इथं मानकेश्वर बीचला, घरापासून जवळच आहे आपलं. बघू शकता पब्लिक किती आहे आज. रे लाटा. अरे इकडून ये ग म्हणे, कुठं चालली तू? इकडून ये, इकडून ये ना असं जाऊ. चप्पल इथं ठेवलो आम्ही सगळ्या जणांनी, तर आम्ही जाऊ इकडे. किती पब्लिक आहे बघा इथं आज. होली म्हणजे रंगपंचमी आहे, त्याच्याबद्दल आज पूर्ण गर्दी आहे इकडे समुद्रावर. पूर्ण पाणी पण जास्त आलेलं आहे ह्या साईडला पूर्ण सगळीकडे बघू शकताय तुम्ही.
वाघ आलाय या पब्लिक मध्ये, तुम्हाला दाखवतो वाघ. वाघ आलाय, आता काय सांगावं काय नाही. वाघ आलाय का नाही <laughs> दाखवतो बघा. या वाघाला उचलून आणलंय. ओ बाबा बाबा बाबा, किती अवघड गोष्ट आहे बाबा. वाघाला मारून आणलेत काय त्यांनी? बघा बघा किती पब्लिक आहे. अरे चपलं राहू द्या ना भाऊ, तिथं चपलं राहू द्या.
मित्रांनो, आता होली वगैरे खेळून झालेली आहे आमची. तर आता मला पण 2 वाजता कामाला जायचे, आता 1:30 वाजलाय. तर आता मी सगळेजण आम्ही घराकडे चाललो होता. तर बघू शकता अजून एकदा मी हे पूर्ण परिसर दाखवतो मी तुम्हाला, किती गजबजलेला आहे परिसर बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता मी कामाला जाणार आहे आणि आता आमचं काय होली वगैरे खेळून सर्व झालेलं आहे. तर आता निघू आता आम्ही घरी. तुझा चप्पल तिकडं आहे म्हणे, तुझा चप्पल तिकडं आहे, त्या बाजूला जा, तिकडं आहे तिकडं. तर चला तर मित्रांनो, जातो आता घरी, मस्त आंघोळ वगैरे करतो आणि कामाला जातो. चला बाय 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 बाय.
ती थांबा.
चला चला जा
माझा चष्मा आहे, चष्मा.
कुठं थांबा,
चला.
तुम्ही का थांबा?
चला की मग. तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललेलो आहे
ओ थांबा ना दीदी, चष्मा आहे माझा बॅगी त्यांच्या.
आणि सकाळच्या पेक्षा आता अजून गर्दी जास्त आहे.
अरे चष्मा आहे माझा.
<laughs> गाडी कुठे लावला पण मी गाडी कुठे लावली?
थांबवते ते. हो का इकडं समोर.
अरे इथं आपली गाडी आहे. तर मित्रांनो चला घरी गेल्यानंतर भेटू, आंघोळ वगैरे करून घेतो, मस्त फ्रेश होतो आणि जातो मी कामाला. आता 2ला 5-10 मिनिट कमी आहे इथं, तर पटापट मला आंघोळ करून जावं लागेल. 5-10 मिनिट मला कामावर जाण्यासाठी लेटच होईल. तर चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या भावाचा यूट्यूब चॅनल आहे, नवीन आहे सुरुवात, तर जरा सपोर्ट राहू द्या. कधी मध्ये येतात आपले पण व्हिडिओ, जसा टाईम भेटेल तसं मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो. तर सपोर्ट राहू द्या तुमचा, एवढंच म्हणणं आहे. चला बाय बाय.
तर आलेलो आहे आम्ही घरी आणि घराची अवस्था बघू शकता तुम्ही सगळेजण. आता हे सगळं साफ करायचं. बघू, बापरे.
आता दिसायला.
तर मित्रांनो, आता मी कामावर आलेलो आहे, परंतु घरी मला उशीर झालता आणि कामावर पण लवकर यायचं होतं, तरी मला 10 मिनटं उशीरच झाला इथं. 2 वाजता मी कामावर आलेलो आहे, <clears throat> 2 वाजून 10 मिनिटाला. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया नेक्स्ट टाईम नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट राहू द्या, लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला आणि <clears throat> नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला मी इथंच ब्लॉग एंड करतो आणि इतक्या वेळ तुम्ही ब्लॉग बघितलास त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you so much.